नमस्कार मी पंजाब डक हवामान अभ्यासक मक्कम पश्टोगोळी तलपिरू झालेला परभणी राज्यात आता उद्या एक मार्च आणि दोन मार्च दरम्यान राज्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे त्याच्यानंतर पूर्व दर्भ पश्चिम विदर्भ उत्तर महाराष्ट्र दक्षिण महाराष्ट्र सगळीकडे ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून ह्या आजार पण राज्यात आणि दोन तारखेला नेमका पाऊस कुठं पडणार आहे तर तुम्हाला सांगू इच्छितो नेमका पाऊस कुठं पडणार आहे ते एक तुम्हाला सांगत असताना धुळे जिल्ह्यामध्ये पाऊस एक असणार आहे त्याच्या मंदिर नंदुरबार जिल्ह्यामध्ये त्याच्यानंतर पारोळा यावल तसेच तो पाऊस जळगावकडे असणार आहे कन्नडकडे असणार आहे कन्नडकडे असणार आहे बुलढाणा जिल्हा तसेच आकोट अकोला त्या भागापर्यंत पाऊस असणार आहे म्हणून हा अंदाजला खेळायचा आणि राज्यात एकंदरीत परिस्थिती तर राज्यामध्ये म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात दोन दिवस म्हणजे एक आणि दोन तारखेला ढगाळ वातावरण राहणार आहे काहीतरी तुरळक ठिकाणी थोडाफार पाऊस येणार आहे सर्वजव पडणार नाही ना तर पडणार आहे म्हणून हा अंदाजला खेळता त्याच्यानंतर कोकणमट्टीत ते देखील एकंद दोन तीन तारखेपर्यंत ढगाळ वातावरण राहणार आहे पाऊस काय पडणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची करत नाही त्याच्यानंतर मराठवाड्यामध्ये देखील एक दोन मार्चच्या दरम्यान खूप आभाळ येणार आहे एक दोन चार पाच ठिकाणी थोडं थेंब येतील काही ठिकाणी थोडं पाऊस पडेल खूप काय मोठा पाऊस पडणार नाही सर्वदूर पडणार नाही म्हणून मराठवाड्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्ष द्यायचा त्याच्यानंतर पूर्वी विदर्भात पश्चिम विदर्भामध्ये बुलढाणा बुलढाणा कोट अमरावती अमरावती या भागापर्यंत थोडा पाऊस असणार आहे म्हणजे एवढं काय खूप जास्त सर्व सर्व दूर नसणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे आता दोन दिवस राज्यात अवकाळी पासून दोन दिवसच शिल्लक राहिलेत म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये आता तीन मार्चपासून राज्यामध्ये हवामान कोरडं राहणार आहे पाऊस काही येणार नाही त्याच्यामुळे हा अंदाज सर्व शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचा आहे राज्यामध्ये फक्त आता उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील समजा हा पाऊस राहणार आहे उत्तर महाराष्ट्रामध्ये धुळे नंदुरबार यावल आणि तसेच मलकापूर चाळीसगाव कन्नड सिल्लोड या भागामध्येच एक दोन जागे पण पाऊस राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आहे अचानक वातावरणाबद्दल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद